नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं ओनली जी के जीएससी आहे एज्युकेशनल युट्यूब वरती तर आज आपण खेळाडूंनी कोणकोणते कोणते पुस्तके लिहिले याबाबत संपूर्ण माहिती पाहणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा गोल मेजर ध्यानचंद द रेस ऑफ माय लाईफ मिल्का सिंग ऍट क्लोज ऑफ प्ले रिकी पोंटिंग अनब्रेकेबल मेरी कॉम प्लेइंग इट माय वे सचिन तेंडुलकर आणि बोरिया मजुमदार अ शॉर्ट एट हिस्ट्री ऑफ माय ऑबसेसिव्ह जर्नी टू ऑलिम्पिक गोल्ड अभिनव बिंद्रा सिक्स मशीन आय डोंट लाईक क्रिकेट आय लव्ह इट क्रिस गेल अगेनस्ट ऑट्स सानिया मिर्झा प्लेईंग टू विन सायना नेहवाल सर्व टू विन नोवाक जोकोविच बोर्न अगेन ऑन द माउंटेन अरुणिमा सिन्हा व्हाईट एंगल अनिल कुंबळे स्ट्रेट फ्रॉम द हार्ट क्रिकेट माय स्टाईल कपिल देव लॉंग इनिंग्स विजय हजारे सनी डेस् सुनील गावस्कर अनगार्डेड मिताली राज माइंड मास्टर विश्वनाथ आनंद द टेस्ट ऑफ माय लाईफ युवराज सिंग ऑलराऊंड व्यू इम्रान खान कॉन्ट्रावर्सियल युआर्स शोएब अख्तर फास्टर दॅन लाईटिंग माय ऑटो बायोग्राफी हुसेन बोल्टो नो लिमिट्स द विल टू सक्सेस मायकल फिलिप्स राफा राफा माय स्टोरी राफेल नदाल अनडिस्प्युटेड ट्रूट माय ऑटो बायोग्राफी माईक टायसन वन सेंचुरी इज नॉट इन अफ सौरभ गांगुली नो स्पिन माय ऑटो बायोग्राफी शेन वॉन आय हॅव द अ अक्कुटी क्रिकेट स्टोरी आर अश्विन हे होते मित्रांनो कोणत्या खेळाडूने कोणती पुस्तके लिहिले याबाबत महत्वपूर्ण माहिती आणि येणाऱ्या पेपरमध्ये सुद्धा विचारले जाऊ शकतो त्यामुळे हे सर्व जे खेळाडूंनी बुक लिहिलेले आहे पुस्तके लिहिले आहे ते आपल्या डायरीमध्ये नोट करून घ्या आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ओनली जी के जी एस या एज्युकेशनल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल